पालघर लोकसभेसाठी आता महायुती विद्यमान खासदार यांच्याऐवजी बीजेपीचे माजी आमदार श्री विलास तरे यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत. पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीने आपापले उमेदवार जाहीर केले असताना महायुतीत अजूनही काही ठरत नव्हते. महायुतीचे विद्यमान खासदार श्री राजेंद्र गावित यांना उमेदवारी देतील या अपेक्षेने श्री राजेंद्र गावित गेले वर्षभरात मतदारसंघात प्रमुख कार्यकर्ते आणि मतदारांच्या गाठीभेटी घेणे, मतदारांच्या अपेक्षित कामाचा पाठपुरावा करून आपल्या खासदार निधीतून मंजूर केलेल्या कामाचे त्या त्या विभागातील कार्यकर्त्यांबरोबर काही कामांचे भूमिपूजन तर पूर्ण झालेल्या कामांचे उद्घाटन करून पुढच्या तयारीला लागलेले होते. परंतु सध्याची परिस्थिती वेगळीच दिसत आहे. पूर्वीप्रमाणे सहजरित्या उमेदवारी आपल्या पदरी पडेल इतकी साधी सोपी नाही आहे, कारण उमेदवारीसाठी इलेक्शनपेक्षाही जास्त मेहनत करावी लागत असल्यामुळे विद्यमान खासदार हे नाराज असल्याबाबत बोलले जाते. कारण त्यांना अपेक्षित असलेली उमेदवारी जाहीर न करता भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार श्री विलास तरे ह्यांच्या नावाचा बोलबाला चालू असून विलास तरे यांना तिकीट दिले जाईल अशी चर्चा सर्वत्र चाललेली आहे. कारण शिवसेना शिंदे गटाला ठाण्याची जागा सोडण्यात आली, त्या बदल्यात पालघरची जागा कॉम्प्रोमाइज करून सोडावी लागेल, कारण ठाण्याचे नरेश म्हस्के हे मुख्यमंत्र्यांच्या खास मर्जीतले असल्यामुळे पालघरच्या जागेवर पाणी सोडावे लागेल हे त्यांना माहीत होते. त्यात अजून पालघरचे आणि वसईचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे श्री राजेंद्र गावित यांच्यावर नाराज असल्याचे चित्र उभे करून कोणत्याही परिस्थितीमध्ये पालघरची जागा धोक्यात येऊ नये म्हणून शिवसेनेने देखील पालघरची जागा बीजेपीसाठी सोडण्याची तयारी दाखवली आहे असे बोलले जाते. पालघर जिंकण्यासाठी फार मेहनत आणि जुळवाजुळव करावी लागणार असल्याचे सर्वांनाच माहीत आहे. बहुजन विकास आघाडीने तशी कंबर कसली आहे. त्यात महाविकास आघाडीने पालघरमध्ये जोरदार फिल्डिंग लावत तिसऱ्या फेरीनंतर सर्व मोठ्या नेत्यांनी जोरदार सभा घेणार असल्याचेही संकेत दिले आहेत. त्यामुळे पालघर मतदारसंघात उमेदवार देताना कोणताच धोका पत्करायचा नाही असे महायुतीचे धोरण ठरल्याचे दिसून येते. त्याप्रमाणे सहा विधानसभा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष व काही प्रमुख नेत्यांसोबत फॉर्म भरण्यासाठी जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे जमतील आणि सर्वांनी एक दिलाने काम कसे करता येईल याबाबत सर्वांची मीटिंग झाली आहे. वरिष्ठांचे सांगणे आहे की उमेदवार कोण आहे त्यापेक्षा खासदार बीजेपी शिवसेना युतीचा आला पाहिजे, यासाठी काम करा असा आदेशच निघाला आहे. येत्या 2 दिवसात फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. घोडे मैदान जवळ आहे. लवकरच कळेल कोण फॉर्म भरतो आणि कोण फॉर्म मागे घेतो, म्हणजे कौन आगे बढ़ रहा है और कौन पीछे हट रहा है.